ॲडव्होकेट श्रद्धा सुभाष घाडगे. यंदाचं आमचं हे 45वं वर्ष आहे. बाबांच्या सार्वजनिक आमचं जे मंदिर आहे त्याचा वार्षिकोत्सव आहे 45वा आणि सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे. महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. सगळे भाविक मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या संख्येने हजर राहून तीर्थप्रसादाचा त्यांनी लाभ घेतलेला आहे. आणि आमचं हे मंडळ जे आहे ते साई भक्त सुभाष घाडगे आणि परिवार, आम्ही मिळून हा उत्सव साजरा करतो. आणि या उत्सवामध्ये हे सगळे भाविक येऊन मोठ्या प्रमाणात येऊन तीर्थप्रसादाचा लाभ घेऊन या उत्सवाची शोभा वाढवतात. Thank you.
या कार्यक्रमात किती वर्ष झाली?
45 वर्ष झाली आहेत या कार्यक्रमाला.
अच्छा, आणि काय या कार्यक्रमात तुम्ही काय काय करता म्हणजे?
या कार्यक्रमामध्ये आम्ही म्हणजे एक सत्यनारायणाची महापूजेचं आयोजन तर असतंच दरवर्षी बाबांच्या वार्षिक महोत्सवाच्या निमित्ताने. त्यानंतर आम्ही भंडारा ठेवतो, बाबांचं जेवण ठेवतो. सगळ्या जे भाविक लोक असतात ते मोठ्या संख्येने येतात इथे, त्या प्रसादाचा लाभ घेतात. तसंच संगीताचा पण कार्यक्रम असतो आणि इतरही अजूनही काही गोष्टी आहेत त्या आम्ही करतो. Thank you.